कोणाकोणाला जादू बघायची? सगळ्याला बघायची? आता बघा मी काय करणार आहे, याच्या मागे आहे ना एक माणूस ठेवणार आहे आणि त्याचे दोन बनवणार आहे. ओके, बघायचं? हा ठीक आहे, चला रेडी आहे? चला तुमच्यापैकी एक जण या. ये रे आरुष, तू नाही तू नाही तू नाही ये आरुष ये, आरुष ये, दुसरी पहिली दुसरीचा ये ये ये. बघा चला चल इथे इथे ये. हा लक्ष द्या इकडे. तुमच्या तुमच्यापैकी ज्याला घेतलं ना एक आहे की नाही, हे सरळ सरळ उभं राहा. बघा हा कोण आहे? जंबुरा. कोण आहे? आरुष आहे. आता आपण याच्यासारखाच एक दुसरा बनवूया. ओके, बनवायचं? ओम क्लीम एक दोन तीन चार पाच सहा म्हणा एकदाच. एक दोन पाच दहा पर्यंत. आता इंग्रजीतून म्हणा one two three four five six seven eight nine ten. आता बनवायचं. बघा याचे झाले का दोन चेहरे? कुठे झाले? आता नाही झाले. आता अजून बनवा. ये असं सरळ उभं राहा. हा बनवायचा, तुला जुडवा भाऊ बनवायचा. बघा आता लगेच हे करतो मी, याच्यासारखा दुसरा बनवतो. ओम क्लीम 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 बघायचा ना, ए बघायचा. ओम ढिशिम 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 एक सारखाच बघायचा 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 बघायचा. हे बघा झाला ना? ये जादू. जागावर उभा राहा, जागावर उभा राहा. हा सरळ उभा राहा. बघा केली ना जादू? हे दोन्ही बघा चेहरे सरळ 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 आहे का? हे पण सारखा, हे पण सारखा. जादू झाला ना जादू? टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या जोरात. अजून अजून करायचं. आता बघा, हा आता मी याला गायब करू. ओम शुम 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 शुम. पळून जा, पळून जा, पळून जा, पळून जा, पळून जा, पळून जा लवकर मागे, लवकर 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 लवकर. ये गेला, गेला की नाही? टाळ्या केली ना जादू? कोणाला? हा ये ये ये. हा आता बघा हे दोघ जण आलेले आहे आणि आता याला आपल्याला काय करायचं आहे? काय हा गायब करायचं ना? हा चला एक दोन तीन, चला वन टू थ्री टेन पर्यंत म्हणा. वन टू थ्री म्हणा. One two three four five six seven eight nine ten. पळा ना बे, पळा ना, ला अरे पळा, अरे पळा पळा. आणि हे गेले. अरे अरे पळून जा.
टाळ्या. हा, आता कार्तिक ये. हा कार्तिक, कार्तिक आता कार्तिकला मी गायब करणार आहे बघा. हा कार्तिक दिसत, हा ओके. आणि बघा आता आता मी कार्तिक माझ्या मागे. ओके, ए चला वन टू थ्री थ्री, चला चला. आता मी याला कार्तिकला गायब करणार आहे, कार्तिकला गायब करणार आहे, कार्तिकला गायब करणार आहे. आणि हा गेला कार्तिक गायब गेला. कुठं आहे? अरे लपनाच गेला, आता नाही आहे का? नाही. बस खाली, खाली बस, खाली बस. हा कुठं आहे? ए दिसू नको ना. नाही. कुठं आहे? अरे पळ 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 पळ. आता नाही आहे का? नाही. हा, आणि आता आपल्या पुढे आलेले आहेत, एक आहे आरुषी आणि एक आहे अर्चना. हा थांब रे. हा, आणि आता यांना मी करायचं ना गायब, करू गायब? थांबा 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 थांबा. हसू नका, हसू नका, हसू नका, हसू नका. आणि one two one two one two, चला चला चला. आणि हे झालेले आहेत गायब. गेले. कुठं आहे? कुठं आहे? नाही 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 नाही. आणि गायब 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 गायब. टाळ्या. कुठं आहे? बघा हा आहे, याला मी काय करणार आहे, गायब करणार आहे आणि तुमच्यापाशी उभं करणार आहे. ए ए तू तिकडे जाय, तू तिकडे जाय. हा ए थांबा, याला आता मी गायब करणार आहे आणि त्याला हे करणार आहे. हा, याला गायब करून दुसरा करणार आहे. कोण? चल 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 ना इकडं, चल चल. Ton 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 गेला आणि हा गेला. आणि आता बघा गायब आहे का? अरे नाही. आता आता मी आता बघा तो काढतो आणि आता दुसरा मी येतो उभा करतो. ये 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 याच्यासोबत ये. आणि हा बघा, आणि जादू बघा. ए थांब ना इथं, लगेच हा बघा, हा एक आणि तो दुसरा इकडे, इथं उभा राहा, इथं उभा राहा. हे बघा, हा तुम तुमच्यात आलेला. हे बघा, हा तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे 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 तिकडे. हे बघा, हा तुमच्यात आलेला आणि हा मी जादून काढलेला आहे की नाही? टाळ्या. चला, दोन एक दोन एक दोन. हा हा करायचं काय? चला वन टू थ्री, चला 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 चला. आणि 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 हे मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा, माझ्या मागे लपा. हा चला ठीक आहे. आणि बघा गायब करू, गेले.
नाही. नाही. कुठं आहे? कुठं आहे? नाही. <laughs> टाळ्या. हाय तुम झालं. हा, आता करू काय पहिला? One two three start. बघा आता जाती जा खाली, तिथे बसा, बसा इथे बसा. आणि गायब. कुठं आहे? कुठं आहे? अरे नाही, गायब झाली, गायब. अरे आता परत आणू मी त्याला, परत आणू. चला ओम, हा चला पहिलं जाऊ. ए, ए, चल परत आणतो. ओम प्लीज. ए चले, ए ए ए ए डी डी डी. चला one two three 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 one two three. समोर या, समोर या. One two three one two three one two three. आणि हे झालंय जादू. आणलं बघा ना जादू. हा मी जाऊ. हा ए आता मी जाऊ म्हणा. हा आता मी जाऊ. हा चला चला रेडी. हा बघा मी one two three one two three one two three. गेलो, अजून आलो. हा.